नमस्कार रसिक हो, नमस्कार. आपण काव्य रसिक, ओंकार साधना ही आमची संस्था आणि उमा विश्व या नावानं आपलं यूट्यूब चॅनल चालतं. गेल्या कित्येक वर्षापासून निरनिराळ्या कवींना भेटून त्यांच्या त्यांच्या अक्षरातल्या कविता संकलित करत असताना साधारणपणे 1983च्या दरम्यान नागपुरात ज्याच्याकडं मी आलो तो म्हणजे माझा जीवश्च कंठश्च मित्र प्रकाश एदलाबादकर. याचं वैशिष्ट्य असं आहे की हा छान कविता लिहितो, शिक्षक होता आणि भिडे कन्या शाळेमध्ये आम्ही नागपूर जिल्ह्यातल्या कवी लोकांच्या करता कविता वाचन स्पर्धा घेतली होती आणि त्या स्पर्धेच्या वेळेला विश्वनाथचा विसुभाऊ झाला आणि तो विसुभाऊ ज्यांनी केला तो म्हणजे हा प्रकाश एदलाबादकर. प्रकाश भाऊ नमस्कार, स्वागत आमच्या चॅनलवरती.
नमस्कार,
तर प्रकाश भाऊंना विनंती करतो की तुझी कविता सादर कर, या ठिकाणी आपल्या संबंधाबद्दल काहीतरी बोल आणि एक कविता घेऊन घे.
धन्यवाद. विसुभाऊ बापट. बापट या नावाच्या अगोदर विसुभाऊ नाव जे आहे त्याची जन्मकथा आता तुम्हाला विश्वनाथरावांनी सांगितली.
क्या बात है.
मी मुलींच्या शाळेत मास्तर होतो. मी एक दिवस विचार केला की विसुभाऊला बोलवावं आपल्या शाळेमध्ये आणि मुलींसमोर त्याचा छान कार्यक्रम करावा. पण त्यावेळेला वेगळा कार्यक्रम ठरला, कविता वाचनाचा उत्तम कार्यक्रम झाला. त्यावेळेला विसुभाऊ आले होते आमच्या शाळेमध्ये. त्यांची ओळख करून देताना आम्ही त्यांचं नाव विसुभाऊ बापट असं सांगितलं. बरं, विसुभाऊ नागपूर अपरिचित नाही आहे, कारण नागपूरला विसुभाऊचा भरपूर मुक्काम राहिला.
हो
त्यामुळे नागपुरी माणसं, नागपुरी वातावरण, नागपुरी लोक याचा विसुभाऊला नुसता अनुभव नाही आहे, याचा त्याला अभ्याससुद्धा त्या गोष्टीचा, आणि हे त्याच्याशी बोलण्यावरून वेळोवेळी जाणवतं.
हो, बरोबर.
विसुभाऊचे अनेक कार्यक्रम मी आजपर्यंत ऐकले. अतिशय विविध कविता तो नेहमी निवडत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने सादर करतो, गाऊन सादर करतो, कधी वाचून सादर करतो. प्रचंड तगडं पाठांतर आहे याचं. इतक्या कविता पाठ करणं आणि त्या साभिनय आणि त्यांच्या अर्थासकट कविता सादर करणं दोन प्रकारचं असतं. तुम्ही अगदी निर्जीवपणेही वाचन करू शकता कवितांचं, पण कविता अशी वाचली पाहिजे की त्याच्या शब्दांचे अर्थ हे डिक्शनरीत सापडतात, पण शब्दांच्या मागचा भाव डिक्शनरीत सापडत नाही.
हो हो, नाही सापडत, नाही सापडत.
त्या शब्दांच्या मागचा जो भाव आहे आणि कवीला जे अपेक्षित आहे हे असं याच्यातनं पोहोचलं पाहिजे, ते विसुभाऊ बरोबर पोहोचवतो.
सरस्वतीची कृपा आहे, नटराजाची कृपा आहे, म्हणून रसिको हे सगळं जमतं.
नाही, पण याचं हेच कारण आहे की तुझे कार्यक्रम आत्तापर्यंत इतके लोकप्रिय झाले.
हो.
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव जाणं, त्याचं रिकमेंडेशन होणं फार मोठी गोष्ट आहे.
हो, हो.
बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी ही आहे की आता विसुभाऊची पिढी किंवा माझी पिढी, आता आम्ही हळूहळू आमच्या अंतिम मुक्कामाकडे चाललो आहे, स्पष्ट सांगायचं म्हणजे. पण नवीन पिढी, माझ्या मुलांच्या पिढीपर्यंत तरी मराठी कविता टिकूनच आहे.
बरोबर.
त्यांना ते शिकवल्या जात असत शाळेमध्ये.
अगदी, अगदी, अगदी.
संत कवी, तंत कवी आणि पंत कवी, आधुनिक कवी हे सगळे शिकवले जात.
हां. हो.
अलीकडल्या काळामध्ये कवितांचा पाठ्यपुस्तकांमधल्या बाजच बदलला आहे आणि बाज बदलल्यामुळे कवितांचे जे वेगळे वेगळे प्रकार आम्ही आमच्या शालेय जीवनामध्ये शिकलो ना, ते आता नाही आहेत.
होय. हो, हो. नाही आहे.
त्या कविता विसुभाऊ नेमक्या निवडतो आणि त्याच्यामुळे मराठी काव्याचे संस्कार करणारा हा कार्यक्रम आहे.
हं. हं.
नुकताच मराठी भाषेला अभिजात सन्मान प्राप्त झाला आहे. मराठी भाषेचं अभिजातपण, तिची अभिजात दृष्टी, मराठीची अभिजात सृष्टी आणि मराठीची अभिजात वृत्ती ही विसुभाऊच्या कार्यक्रमामधनं प्रतीत होते, हे मी आनंदाने आणि अभिमानाने तुम्हाला सांगतो आहे, कारण त्याचा अनुभव मी घेतलेला आहे.
धन्यवाद देवा, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
आणि मराठीला अभिजात सन्मान प्राप्त झाल्यानंतर सुद्धा विसुभाऊचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये जागोजागी होतात, आणखी होत. तो हा पेरणी करतो, मराठी भाषेची पेरणी मुलांच्या मनात करतो आणि ती पेरणी या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. आपण आपली भाषा विसरत चाललो. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की एखादी भाषा लयाला जाणे म्हणजे एखादा समाज लयाला जाणे,
हो, म्हणूनच कुसुमाग्रजांनी म्हणले ना, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे म्हणतायत कुसुमाग्रज.
समाज मरणं की संस्कृती मरणं. आपल्याला मराठी संस्कृती टिकवून ठेवायची आहे, नुसती टिकवून ठेवायची नाही आहे, तर ती वृद्धिंगत करायची आहे.
बरोबर.
आणि ती वृद्धिंगत करण्याचं कार्य माझा मित्र विसुभाऊ करतोय, याचा मला अभिमान आहे. आज तो माझ्याकडे आला, मला म्हणाला तुझी एक कविता म्हण. तसं मी काही रेग्युलर कवी नाही आहे, मी लेखक आहे मुळामध्ये, पण
हां, लेखक तर आहेचच, पण कविताही लिहिलेली आहे.
कधी मी कवी मनाचा अवश्य आहे, पण कधी कधी कविता लिहितो.
<chuckles> हां.
एखाद वेळेस लिहिली, कधी ठेवून दिली, असं होतं. तर विसुभाऊच्या आग्रहास्तव मी एक कविता तुम्हाला म्हणून दाखवणार आहे माझी.
स्वागत आहे, स्वागत, स्वागत.
मित्रांनो, मी नागपूरचा आहे, विदर्भातला आहे. जी मंडळी चुगलखोर असतात, जी मंडळी कानाफुसी करतात, अशा लोकांना आमच्या नागपुरी बोलीमध्ये एक खास शब्द आहे आणि तो शब्द जो आहे त्याला म्हणतो आपण खोटी उपाड.
<chuckles> हां.
<laughs>
तुम्ही तंबू ताणलेला आहे खुंट्या लावून आणि झोपले आतमध्ये, कोणीतरी येतो आणि खुंटी उपडतो आणि तुमच्या अंगावर तंबू पडतो.
हं.
असे जे विघ्न संतोषी लोक असतात, दुसऱ्याच्या सुखामध्ये मिठाचा खडा टाकणारे, त्यांना खुटी उपाड म्हणतात. आणि सामाजिक कार्य करत असताना, समाजामध्ये वावरत असताना, साहित्य क्षेत्रात काम करत असताना, नाट्यक्षेत्रात काम करत असताना अशा खुटी उपाडांचा खूप अनुभव आपल्याला येतो.
बरोबर. <laughs>
आपलं एखादं होतं काम कसं बिघडतं हे आपल्याला समजत नाही, नंतर जेव्हा कळतं.
हं.
बरं, गंमत अशी की हे लोक जे आहेत ना, हे दिसत नाहीत, हे अदृश्य असतात.
हां. हो. <chuckles>
आणि त्यामुळे या खुटी उपाडांचा कसा त्रास होतो आपल्याला, त्यावरची एक कविता मी लिहिली आणि ती लिहिल्यानंतर एका साहित्य संमेलनात नागपूरच्या वाचून दाखवली, तर टाळ्यांचा कडकडाट झाला.
हं. क्या बात है! हं.
जे गंभीर चेहरे करून, लांबोळके चेहरे करून नवकविता ऐकणारे जे लोक होते ते खरा खरा हसायला लागले.
हं.
मला आनंद झाला, कारण त्याच त्याच त्या कविता ऐकून लोक कंटाळून जातात, म्हणून नवीन काहीतरी ऐकावं.
क्या बात है! बर, बर, बर. बरोबर. हां.
म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या पाठीवर हात फिरवणारी ही कविता की बाबा रे, निराश होऊ नका, केव्हा ना केव्हा तरी तुमच्या कर्माचं फळ, तुमच्या कार्याचं फळ तुम्हाला मिळेल.
बरोबर. बरोबर.
आणि हे जे लोक आहेत जे तुमच्या वाटेमध्ये दगडधोंडे पेरतात, काटे पेरतात, हे निघून जातील.
हां. हो, हो.
म्हणून मी एक विनोदी शैलीतली कविता लिहिलेली आहे.
हां, स्वागत आहे.
प्रामाणिक कार्यकर्त्यांना उगाचच मनात आले म्हणून फुकटचा परंतु अनुभव सिद्ध हितोपदेश.
हां.
बरं, ही कविता मी वृत्तात लिहिली आहे, मला जशी जमेल तशी वाचतो.
बर. हां.
काय करावे काही कळेना या खुटी उपाडांचे, चुगली चाडी लाव्या लाव्या हेच काम ज्यांचे, काळी बाजी यांची घेते मनास होत सावा, काळी बाजी यांची घेते मनास होत सावा, इथे भेटले वरती यांचा संग नको देवा.
हं. हं. हां, हां. वाह, वाह! <chuckles> हां, हां.
काळी बाजीच्या अनंत लीला वर्णाव्या कैशा, रंग बदलती सरडे जैसे हुबेहूब तैशा, तोंडावरती गोड बोलुनी तुम्हास भुलवीती, तोंडावरती गोड बोलुनी तुम्हास भुलवीती, वळता तुमची पाठ त्वरित ते खंजीर भोसकती.
हां. वाह, वाह! हां. हां. वाह, वाह! वाह! वस्तुस्थिती आहे.
मनात यांच्या सदैव मळमळ, चेहऱ्यावर ना दिसे.
हां.
चेहऱ्यावरती सदा हास्यपण, मनात कटुता असे.
असंही.
विघ्ने हो येता होतो यांना भारीच संतोष.
हां.
विघ्ने येता होतो यांना भारीच संतोष.
भारीच संतोष.
हुडूत हुडूतचा चाले यांचा सदैव जयघोष.
वा वा वा.
सारखं कोणाला तरी नाव ठेवणं.
हां.
समाजातले वटवा घुळे लोंबती उलटे सदा.
हां, हां, हां.
समाजातले वटवा घुळे लोंबती उलटे सदा. म्हणूनच लोकही उलटे दिसती यास सदा सर्वदा.
क्या बात है! वा वा. हां.
अंधारावरी प्रेमतयांचे उजेडात ना निघती. अंधारावर प्रेमतयांचे उजेडात ना निघती. काळोखात रमती गमती ऐसी यांची मती.
हां.
दिवा भीतया ऐशावल्ली गवसत ना हाती.
हां, हां.
सापडतच नाही कोण.
सापडतच नाही. हं.
दिवा भीतया ऐशावल्ली गवसत ना हाती. लपुनी छपुनी काम साधिती हीच यांची रीती.
हं.
आग लावूनी पळून जाती वर ओतुनिया तेल.
बर. हां.
आग लावूनी पळून जाती वर ओतुनिया तेल. टाळ्या पिटती नंतर बघता तुमची घालमेल.
बर. हां.
उठल्या सुटल्या फोन लाविती अनेक लोकांना.
हां, हां.
उठल्या सुटल्या फोन लाविती अनेक लोकांना. काय चालले कसे चालले चौकशाच यांना.
हां.
तिखट मीठ ते मिसळून आपुले कथा पाडिती नव्या.
हां.
तिखट मीठ ते मिसळून आपुले कथा पाडिती नव्या. दारोदारी हिंडून त्याही यांनीच चघळाव्या. लोकांकडे जातात, याच्याबद्दल ऐकतील, त्याच्याबद्दल ऐकतील, त्याच्याबद्दल ऐकतील, नवीन कथा पाडतील आणि दारोदारी जाऊन सांगतील, कळलं का तुम्हाला, हे सगळं ठीक आहे हो, पण हे माहीत आहे का तुम्हाला, हे यांचं चालत असतं सतत.
हां, हां. तिथं सांगतील. हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
कोण आहेत मग हे लोक? पापग्रह हे कुंडलीतले आपुल्या समजावे.
क्या बात है! हां.
<laughs> पापग्रह हे कुंडलीतले आपुल्या समजावे.
हं.
ओळखू आले तरीही यांना दूरच ठेवावे.
हो. हं.
पापग्रह हे कुंडलीतले आपुल्या समजावे. ओळखू आले तरीही यांना दूरच ठेवावे.
नमस्कार तो पहिल्या ऐशा दुष्ट दुर्जनांना.
हं.
आपल्याकडे म्हणतात ना, दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदंतरम.
हो. हो, हो.
पुढची ओळ मी सांगत नाही, फार वाईट आहे.
<laughs>
पापग्रह हे कुंडलीतले आपुल्या समजावे, ओळखू आले तरीही यांना दूरच ठेवावे. नमस्कार तो पहिला ऐशा दुर्जन दुष्टांना, अंतर ठेवा अशांपासून हीच तुम्हा प्रार्थना.
फार छान, फार छान. आपल्याला हा भाग कसा वाटला? Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट, यूट्यूबवरती जाऊन हे सगळं करायचं आहे तुम्हाला. व्हॉट्सअपवरती बघा, पण यूट्यूबवरती जाऊन शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.